Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात काय लिहिले आहे आणि काय होणार आहे? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, काय लिहिले आहे तुमच्या आयुष्यात आणि काय होणार आहे तुमच्या आयुष्यात हे तुम्हाला किंवा कोणालाही माहीत नाही. हे फक्त माहीत आहे तर श्री स्वामी समर्थ महाराजांना. आणि तुम्ही जर स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त आहात तर तुम्हाला कोणतीही कसलीही काळजी करण्याची गरज नाही, कारण जोही कोणी स्वामी भक्त आहे त्यांच्या मागे, त्यांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे असतात. मित्रांनो, अक्कलकोट स्वामी महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आले तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देणारे कोणीतरी आपल्या सोबत, आपल्या पाठी असावे. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचा बळ देतो. अशक्य ही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. मित्रांनो, स्वामी आपल्या पाठीशी असतात, स्वामी आपल्या सोबत सदैव असतात, म्हणून आपल्याला कधीच घाबरण्याची गरज नाही. आणि आपल्या आयुष्यात काय लिहिले आहे, आपल्या आयुष्यात काय होणार आहे, आपले जीवन कसे आहे हा विचार आपण मनातून काढून टाकावा. हा विचार आपण अजिबात करायचा नाही. फक्त आपण आज आत्ताची वेळ जी आहे त्यामध्ये जगावे. उद्याचा विचार करून आज आत्ताची वेळ आपली खराब अजिबात करायची नाही, कारण उद्या काय होणार आहे हे उद्यावर सोडून द्या. फक्त तुम्ही आज जगा, कारण रात्री झोपणाऱ्याला माहीत नसते की तो उद्या उठेल की नाही. म्हणून आज हसत खेळत राहा, आजचे नाते संबंध सांभाळा, आज मित्रांशी नातेवाईकांशी चांगले वागा, आज परिवारात चांगले वातावरण ठेवा, सुखात हसत खेळत जगायला शिका, रमायला शिका, प्रसन्न राहा, आनंदी राहा. बाकी उद्याची परवाची आयुष्याचे टेन्शन घेऊन स्वतःचं शरीर, स्वतःचं आरोग्य खराब करू नका आणि स्वतःला दुःखात अडचणीत आणून ठेवू नका. कारण आपणच असतो जो विचार करतो की अरे उद्या काय होईल माझं, भविष्यात काय होईल माझं, माझ्याकडे सेव्हिंग नाही, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. इथेच तुम्ही चुकतात. तुम्हाला जर प्रसन्न राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे, सुखात राहायचं आहे तर मित्रांनो तुम्ही सगळं काही आपल्या स्वामींवर सोडून द्या. तुम्ही फक्त भक्ती करा, तुम्ही फक्त सेवा करा आणि आज आत्ताची जी वेळ आहे ती सुखात, ती आनंदात जगा. कारण आत्ता काही क्षणात तुम्हाला काय होऊन जाईल हे कोणीही सांगू शकत नाही, तुम्हीही सांगू शकत नाही आणि तुमच्या आजूबाजूचे सुद्धा सांगू शकत नाही की तुम्हाला आत्ता काही वेळात, काही क्षणात काय होईल. कोणीही हे सांगू शकत नाही. म्हणून आत्ता तुम्ही प्रसन्न राहा. आत्ताचे घरातले, आजूबाजूचे, मित्रपरिवारातले, कुटुंबातील, ऑफिसमधले, व्यापारातले वातावरण तुमचे प्रसन्न ठेवा, आनंदी राहा. टेन्शन घेऊन खचू नका, डगमगू नका, रडत बसू नका, दुःखात राहू नका. फक्त प्रसन्न आणि आनंदी राहायला शिका. सगळं काही स्वामींवर सोडून द्या. मित्रांनो, स्वामी म्हणतात, सध्या देव तुला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस, ते तुला या रात्रीत मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे समजू नकोस. शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. चिंता सोड आणि हे ऐक, तुझी मनातली इच्छा पूर्ण होईल. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्या समोर आला आहे. तुझे आयुष्य बदलायला 3 मिनिटेही पुरेसे आहेत. बघत राहा, देवाची सर्व वचने खरी होतील. तू कितीही चुका केल्यास तरी देव दयेने भरलेला आहे. आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत आणि ते तुझ्यापर्यंत नक्की पोहोचतील. देव म्हणतो, जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय पुरागमनात करेल. आगामी काही दिवसातच, काही दरम्यानच तुमचे जीवन कायमचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढे खूप महत्त्वाचा आणि अतिउत्तम काळ तुमच्यासाठी चालून येणार आहे. म्हणून मित्रांनो, ह्या चिंता, टेन्शन, विचार करायचे सोडा. आज आत्ता जी वेळ आहे त्याच्यामध्ये रमायला शिका, हसायला शिका आणि आनंदी राहायला शिका. उद्या, परवा, फ्युचर, भविष्य याची काळजी अजिबात करू नका, कारण तुम्ही आहे ना सक्षम, तुम्ही करू शकतात ना. तर मग सोडा सगळं, फक्त आज प्रसन्न राहा. खरं सांगतो मित्रांनो, उद्या काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. उद्या आपण जेव्हा उठू झोपेतून, जेव्हा आपल्याला जाग येईल, तेव्हा फक्त देवाला नमस्कार करा की आजचा दिवस सुद्धा चांगला जाऊ दे देव, जसा कालचा गेला तसाच आजचा जाऊ दे, त्यापेक्षा चांगला जाऊ दे, बस एवढी प्रार्थना करा आणि दिवसा तुमची मेहनत करा, कष्ट करा. रात्री पुन्हा झोपताना देवाला नमस्कार करा, सकाळी उठल्यावर पुन्हा नमस्कार करा की आजचा दिवस अजून चांगला जाऊ दे. आपण एवढंच करू शकतो आणि चमत्कार होतो मित्रांनो. फक्त आपण टेन्शन घेतो, दुःखात राहतो, विचार करत राहतो, मग डोळ्याखाली आपल्या काळे वर्तुळं पडतात, बीपी, शुगर याचा त्रास होतो आणि आपले आयुष्य खचत जाते. फक्त कशामुळे? टेन्शन आणि विचारांमुळे. म्हणून याच्यासाठी एकच उपाय आहे, सोडून द्या. उद्या काय होईल, परवा काय होईल, सोडूनच द्या. फक्त आज आत्ता मध्ये जगा.
हेच विचार मनात ठेवून, डोक्यात ठेवून जगायला शिका. खरं चमत्कार होतो आणि तो चमत्कार दुसरे कोणी करणार नाही, तुम्हीच करणार. कारण आजचा दिवस जर तुमचा चांगला गेला तर रात्र चांगली जाईल. उद्या तुम्ही प्रसन्न उठाल आणि मग उद्याचा दिवससुद्धा आज जगला तसा जगा की परवाचे टेन्शन नको. हे करायला शिका. टेन्शन, विचार अजिबात मनात येऊ देऊ नका. अडचणी आयुष्यात नव्हे मित्रांनो, मनात असतात. विचार मनात आणतो आपण. म्हणून ज्या दिवशी आपण मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप आपले मार्ग सुखकर आणि आपोआप मिळायला लागतील. मित्रांनो, जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहायला शिका, कारण स्थिर मनातच स्वामींचे प्रतिबिंब दिसते. मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर मित्रांनो, स्वामींना काही सांगण्याची गरज नसते. ते परब्रह्म परमज्ञानी आहेत. जर आपण स्वामींचे नाव घेतो, त्यांचे नामस्मरण करतो, तर मग त्यांना काही सांगण्याची गरज नाही. त्यांना सगळं माहिती आहे तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात काय आहे. फक्त ते काय बोलतात की तू प्रसन्न राहा, तू आनंदी राहा, वाईट विचार करू नकोस, वाईट मार्गावर चालू नकोस, माझे फक्त नाव घे, लोकांना मदत कर आणि प्रसन्न आनंद खेळत राहा, हसत राहा, सुखात राहा. उद्याचं, परवाचं, पैशाचं, घराचं, गाडीचं, मुलांचं याचं टेन्शन घेऊ नको. ते ऑटोमॅटिक बरोबर होत जाईल. सगळे मार्ग, सगळे टप्पे लिहिलेले असतात. आपण फक्त आजचा टप्पा पार केला तर उद्याचा, उद्याचा केला तर परवाचा. हेच गुणधर्म आणि गुणसूत्र पाळत जीवन जगायला शिका, आनंदी राहायला शिका. स्वामींचे नाव मुखात ठेवा आणि आपली मेहनत सुरू ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.